वळूया पुढल्या बातमीकडे. बीडमध्ये कुणीही शस्त्र वाटप करतं असे परवाने दिल्यास बिहारपेक्षाही पुढे जाऊ. सरपंच हत्येप्रकरणी पंधरा दिवसात कारवाई करा, आमदार सुरेश धस यांनी ही मागणी केली आहे. या सं-
एस पी सुद्धा जर बंदुका देताना, म्हणजे अग्निशस्त्र, मराठी भाषेमध्ये शब्द आहे अग्निशस्त्र, हे अग्निशस्त्र परवाने जर एस पी ऑफिस आणि त्यांच्या खालचे डी वाय एस पी, त्यांचे पी आय हे असं काहीतरी घेऊन जर परवाने देत असतील तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे बिहार बिहार म्हणता, बिहारच्या पुढचं काबुलिस्तान का काय ते आहे, हे व्हायची पाळी बीड जिल्ह्यामध्ये आली. अ, संतोष देशमुखांना झालेली जी मारहाण आहे, अ, क्रूरतेची, त्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे आणि दुसरा कोणाला तरी दाखवलेला, ज्याला दाखवला असेल तो तीनशे दोनचा आरोपी झालाच आणि तुमच्यावरती खंडणीचाच आरोप आहे ना फक्त, मग तुम्ही अटक व्हायला का घाबरताय? याचा अर्थ हंड्रेड पर्सेंट सरळ आहे की तुम्ही संतोष देशमुखच्या खुनामध्ये सरळ सरळ आरोपी आहात.